गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी मराठा विद्याप्रसारक सनराईज स्कूलमध्ये कर्मवीर DR Bhosale यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे सर, शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले सर, तसेच आयजिनियस अकॅडमीच्या संचालिका नीता पवार, राजू पाटील, संगमनेरे सर, इंजिनियर दाते यांच्या हस्ते कर्मवीर DR Bhosale यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. शाळेच्या समन्वयक जया कुशारे, कांचन पाटील, नैना रुपवते यांनी देखील अभिवादन केले. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कार्तिकी जमधाडे हिने कर्मवीरांच्या कार्याची माहिती आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सांगितली. दैनंदिन व्यवहारात उपयुक्त असणाऱ्या गणित विषयाच्या अबॅकस स्पर्धेत राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या 40पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरव करण्यात आला. वाचाल तर वाचाल या म्हणीला प्रत्यक्ष आचरणात उतरवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व समजवण्यासाठी सनराईज शाळेत पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर कैलास शिंदे सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कैलास शिंदे सरांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अबॅकस स्पर्धेत सहभागी होण्याचे तसेच पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. कर्मवीर DR Bhosale यांच्या प्रेरणादायी कार्यातून विद्यार्थ्यांना समाजसेवेची आणि शिक्षणाची नवी उमेद मिळाली. प्राचार्यांनी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीबद्दल आभार व्यक्त केले. अशा प्रकारे मानवंदना देण्यात आली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
मी ॲडव्होकेट RK Bachhav, कार्यकारिणी सदस्य, मालेगाव तालुका मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचा. मला या ठिकाणी सांगायला खूप आनंद होतो आहे की आम्ही ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 2022ला संस्थेमध्ये निवडून आल्यानंतर जे संस्थेचं जे काही उद्देश जे आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, शिक्षणाबरोबरच आरोग्य सेवा देणं हे एक काम हाती घेतलं आहे. त्या पद्धतीने रुग्णांची दवाखाना हॉस्पिटलमध्ये भरपूर वाढ झाली आहे आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे सुख सोयी सुविधा वाढवल्या आहेत. आणि विशेष सांगायला आनंद होत आहे की सभासदांसाठी एक विशेष असा कक्ष तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आणखी मला खूप सांगायला असा अभिमान वाटतो आहे की मविप्र संस्थेच्या डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालयामार्फत प्रत्येक तालुका मोतीबिंदू मुक्त करायचा आहे. त्या उपक्रमाप्रमाणे मालेगाव तालुका देखील मोतीबिंदू मुक्त करण्याचा प्रारंभ आम्ही काल दिनांक 13 रोजी पिंपळगाव येथून प्रारंभ केला. आता पुढचा जो प्रोग्राम जो आहे तो 18/11/2025ला आघार येथे आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहोत आणि मोतीबिंदूमुक्त असा तालुका मालेगाव हा करावायचा आहे. आणि 22 तारखेला कला वाणिज्य महाविद्यालय सोयगाव या ठिकाणी सर्व रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी हे देखील आयोजित केले. आम जनतेने लाभ घ्यावायचा आहे. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.